हाय गाईज, कसे आहात? मस्त ना, मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी आरोही पडवे, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आपण चाललो आता परशुरामला. चला, आमची गाडी. चला, हे बघा, परत ठेवली. चला आता रुमाल द्यायला ना मला. बघा आमच्याकडे कसा रस्ता आहे सामसुम. हे बघा खड्डे किती आहेत. पावसाचं वातावरण आहे. चला आपण पुढे. हे बघा किती हिरवं हिरवं. आता तुम्हाला दिसणार आहे चौसडाचं. चला, हे बघा चौसड्याचं पाणी. ये नेत्र. हे बघा लाल परी. हे बघा आता पावसात ना किती छान दिसते. बघा पब्लिक किती आहे, गर्दी. हे बघा कुठपर्यंत गाड्या लागल्या ते बघा. तर खूप गर्दी असते इथं. आता आपण चाललोय परशुराम घाट. हे बघा पाऊस पडला किती छान वाटतो वातावरण. हा हा बघा एक धबधबा.
ए, सावकाश सावकाश सावकाश.
काय पडली?
पडली.
हे बघ धबधबा.
काय मुलगा
हे छोटे छोटे धबधबे.
दिसतंय का? हे हे का हो बनवलंय? पाण्या यू आहे नको म्हणून काय?
पाणी येते मस्त.
हे बघ, छान वाटतो ना. तर हा बघा एक छोटा धबधबा, किती छान आहे बघा, पॅटर्न
ते
हा. आणि हा बघा आता एरिया किती छान वाटते बघा, हिरवगार. चला आता आपण मंदिरात भेटू. वा बघा स्पॉट कसला आहे. ढेन. परशुरामला आपण पोहोचलो आहोत. हे बघा आता इथनं आतमध्ये जाऊ. बघा आता इथनं आपण आतमध्ये जाऊ. हो सावकाश. हे बघा रस्ता अजून इथनं आतमध्ये आहे. बघा लोक दर्शनाला आलेले आहेत. स्कूल आहे, हा स्कूल आहे ना. डंकटक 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 लोकांची. ठीक आहे आमचा धावजीचा मंदिर. हे बघा हा धावजी मंदिर आहे. आणि इथनं आपण आता खाली जायचं, परशुराम खाली मंदिर आहे तिथे जाऊया. इकडनं रोड गेलेला आहे. आणि चला तर हा बघा हा आहे आतमधीतला रोड. आणि बघा परशुराम मंदिर हो ना. तर चला इकडनं बघा हा पूर्ण जंगल टाईप आहे बघा. आणि खाली इकडे आहे हा एक छोटासा मंदिर आहे. इकडे बघा पूर्ण हीच आहे, धबधबा टाईप आहे बघा, धबधबा मंदिर.
हे बघा डायरेक्ट मंदिराजवळ. इथं गाडी पार्किंगला आहे. बुम. आता इथनं वर जायचं. बुम. हा का मंदिर. धरा धरा. तिथे काही कॅमेरा अलाउड नसेल तर आपण इथनंच आता बंद करू. बघू शक्यतो दाखवायचा प्रयत्न करू आपण. इथे भोजन असतो बघा. इथं भोजन असतो ना प्रसादीचं बघा.
वरती घ्या आणि काढा. पाय वरती याच्यावर ठेवा, म्हणजे शॉक लागत नाही.
हे बघा पाणी. हा हा काय आहे हो? हा काय अग्नी मंदिराकडे जाणार म्हणजे शिवलिंग मार्ग दिसतंय. एका पॅटर्न इथनं उतरायला बघा.
काय? मंदिर तर गायचे बघा गर्दी किती आहे आणि आम्ही आता दर्शन घेऊन निघालोय. तर चला आणि तुम्हाला पुढे दाखवतो.
नाही, नॉर्मल होता. मला माहिती आहे ना गर्दीवर, म्हणून मी फर्स्ट शिफ्टला गेलो, बट नंतर आपला आरामात. चला मग.
मो
हा बघ, घरात घरात पूजा करूया. ऐकलीस काय?
हा.
काय ते आपली बाकी आहे ना, आहे तो घरात घरात पूजा करू.
हा.
भावकी आहे ना, बा- जवळची पुरी भावकी नाही, घरातली भावकी.
हम्म हम्म
कोण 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 आजूबाजूची.
हो, आजूबाजू. तर गाईज आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालोय घरी. तर चला मग, कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर पण करा. तर चला बाय.
गेली अशी. चला आता बाहेर.